पहलगाम या ठिकाणी झालेल्या अतिरेकी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सकल कलांचे आराध्य दैवत श्री विघ्नहर्त्या गणरायाला व ग्रामदैवत विठ्ठलाईला साष्टांग दंडवत. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि गोरगरीब जनतेचे कैवारी छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना आमच्या मंडळाचा मानाचा मुजरा. यावर्षी श्रींची मूर्ती माननीय सचिन बाजीराव अस्वले आणि रवींद्र मारुती पाटील दाजी यांचेकडून आमच्या मंडळास अर्पण. मंडळ त्यांचे शतशः आभारी आहे. राम राम मंडळी, राम राम. गेली चौतीस वर्षे आमच्या मंडळावर प्रेम करणाऱ्या मायबाप रसिक प्रेक्षकांचे सानंद स्वागत. छत्रपती राजर्षी शाहू गणेश तरुण मंडळ, shahu chouk khatanagle सविनय सादर करीत आहे एक जळजळीत सत्य. वंशाचा दिवा दिवा कशाला हवा, कशाला हवा, वंशाचा दिवा कशाला हवा, कशाला हवा.
लक्ष्मी कुठे गेली म्हणायची ही?
आले आले आला का?
तर काय, तर काय सांगायचं तुला, अगं आज काय कामात मनच लागेना बघ.
अगं बया,
मग काय सांगितलं मालकाला आणि आलो निघून तसाच.
अहो दुसऱ्यांच्या बांधावर कामाला जात्याला गड्यानं असं करून कसं चालेल? का मन लागेना कामात? कसला विचार लावून घेतलायसा?
आपल्या किरण्याचाच की.
अहो पर
अगं आता मला सांग, त्याच्या शिक्षणासाठी सोनं नाणं इकलं, वैलोपार्जित आपली जमिनीचा तुकडा तो बी इकला, आणि आता आता लोकांच्या बांधावर खुरपं घेऊन जायचा प्रसंग आलाय.
हम्म वय होय पर
पण तुला सांगतो,
अहो लागेल नोकरी त्याला, एकदा का पगार चालू झाला का मग.
होय होय होय, पर त्याच्या नोकरीचं काय खरंच वाटणं झालंय बाई मला.
तुम्हाला सांगू का, आज पार येणार असं उगाचच वाटायला लागले बघा.
ती आणि कशा
अहो का काय की की येईल वाटलं म्हणून पूर्णाला बी घातलं या बघा.
लक्षे लक्षे, अगं जीव तळमळतोय तो त्याच्यासाठी हो. अगं तुला काय सांगू, दीड वर्ष होऊन गेलं त्याला इकडे येऊ, त्याची काळजी नाही होय मला.
मग आता कसली काळजी लावून घेतलाय ती?
अगं डॉक्टरानं तुझं ऑपरेशन करायला सांगितलंय, त्याची काळजी लागली आहे. त्याला बी आता वरीच होऊन गेलं. हे तुला तळमळताना बघून जीव माझा तीळ तीळ तुटतोय ग लक्ष. अगं आठ आठ दिवस झोप लागत नाही मला. नाही तू स्वस्ती आहेस, तू काय बोलत बी नाहीस, पण माझी मलाच लाज वाटायला लागली बघ. आता इकून पैसे करावं असं बी काय राहिलेलं नाही घरात.
अव नाही तेच काय खूप भरलंय आज डोसक्यात. अव किरण्याला नुसती नोकरी लागून दे, तुमचं इकल्यालं रान माझं दागिनं समज काही मिळेल. तुम्ही काय बी काळजी करू नका. आणि तुम्ही डोसक्यातलं सगळं विचार बी काढून टाका बघू. असल्या विचारानं तुम्हाला काहीतरी होयाचं. आज सकाळपासून ते लिंबावरचा कावळा वरडायला लागलाय, तवा किरण्या येणार बघा.
हम्म, कसला लिंबू आणि कसला कावळा घेऊन बसल्यास. या असल्या गोष्टीवर माझा विश्वास नाही. आणि आला तर येऊ दे की नाही, पर मला वाटते तो असा आगंतुक यायचा नाही.
आई, बाबा, आई,
आत्रेच्या आली की
आईचं काय बोलतोय म्हणतात की असं.
<laughs> बाबा नमस्कार करतो.
अरे असू दे असू दे असू दे.
आई हे घे.
हम्म.
ए आई थांब, मी दोनच मिनिटात आलो.
अरे पर
अगं थांब थांब,
अहो त्याला काय बाई बोलशील बरं माझ्या आजारपणाबद्दल.
हम्म,
आणि इथं जी वडाताण चालली आहे त्याच्याबद्दल बी चक्कार शब्द काढू नका.
अगं अगं पण मी काय म्हणतो, ह्यो असा आगंतुक आलाच कसा म्हणायचा?
कसा बी येऊन दे, आलाय ना वर.
सांगतो सांगतो सांगतो. <laughs> बाबा, अहो मागच्याच आठवड्यात मला नोकरी लागली.
काय सांगतोस?
हा, कंपनी खाजगी आहे पण पगार मजबूत मिळेल.
बर हा
हो, तसं जबाबदारीचं काम आहे. अहो काय झालं, आज कंपनीच्या कामासाठी कंपनीच्या गाडीनं कोल्हापूरला आलो होतो.
बर
ड्रायव्हरला पटवलं, म्हटलं अरे इथं जवळच अर्ध्या तासाचा रस्ता आहे, उभ्या उभ्या आई वडिलांना भेटून येतो.
हा.
<laughs>
बरं झालं बाबा.
अरे तुझी आई तर मागापासून म्हणा लागल्या, आज माझं पोर येणार, आज माझं पोर येणार. काय तू कावळा लिंबू घेऊन बसल्या.
मग
अरे तुला एवढंच कशाला, तुझ्यासाठी तिनं ते पुरणाच्या पोळ्या बी करायला घेतल्यात ना तुला आवडतात म्हणून.
काय सांगताय काय आई, खरंच?
मग काय
मग
<laughs> आई खरंच ग, मला पण मला पण कधी एकदा तुम्हाला भेटू असं झालं होतं. दीड वर्ष झालं तुझ्या हातची पोळी खाऊन.
हम्म.
ते पण आई आई हे बघ, मला जेवायला थांबण्याइतपत अजिबात वेळ नाहीये.
आणि काय
अरे पण का?
अगं एक महत्वाचा कागद मला कराडला पोचवायचा आहे. एक एक काम कर, एक काम कर, तू असं कर, मला डब्यात घालून दे पोळ्या, मी कराडचं काम झालं की तिथंच खाईन.
हम्म. अरे पण दोन घास.
ए नाही नाही आई आई मला वेळ नाही, तू जा पटकन आटप लवकर. अगं दुसऱ्याची नोकरी करतो मी.
बरं बाबा, आणते, थांब जरा.
बाबा,
बोल की लेकरा.
पुढचे सहा महिने मला रजा मिळेल असं काही वाटत नाही.
ते आणि का?
हा, अहो काय करणार, जरा कामाचं रुटीन तर लागायला पाहिजे.
हा
ते लागलं की येईन मी. पण बाबा, तुम्ही आता अजिबात काळजी करायची नाही. तुमच्या दोघांचेही कष्ट संपले आता.
हा,
बाबा, याच याच जागेवर आपण दोन मजली घर बांधायचं आहे.
अरे अरे काय सांगतोस काय किरण?
होय
अरे पोरा, पान पान फेडलंच रे बाबा माझ.
अहो बाबा, तुम्ही माझ्या शिक्षणासाठी किती खस्ता खाल्ल्या आहेत माहिती आहे मला. शेतीचा तुकडा विकताना तुम्हाला किती दुःख झालं असेल याची जाणीव आहे मला बाबा.
पोरा
आणि आईचं तर काय हो, कित्येक वर्षात आईनं नवीन साडी घेतली नाही याचीही जाणीव आहे मला.
नको नको रे बाबा, असं काय पुढं बोलू नकोस, बास झाला आता. पान फेडलंस पोरा, खरंच पान फेडलंस रे.
बाबा.
पोरा, हे घे, नीट खाऊन घे बरं.
हा आई, हो बर, हे बघा हे बघा, मी इथूनच तुमचा निरोप घेतोय. तुम्ही तुम्ही बाहेर यायचं नाही.
अरे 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 असं
नाही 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 यायचं नाही.
अरे पण दो, दोन मिनिटासाठी.
नाही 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 आई, आई, अगं आई, नाही, मला तुमचे अश्रू नाही बघवणार आहे.
ऐकतच नाही.
काळजी घ्या. येऊ मी?
काय करायचं याला?
येतो येतो. काळजी घ्या आई बाबा, काळजी घ्या.
तुम्ही सांभाळ जा रे बाबा. ऐकलंस लक्ष्मी, ह्या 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 जागेवर दोन मजली घर बांधील म्हणालो माझं पोरग.
मग माझी सून काय असल्या फाटक्या घरात आणायची होय? आता डोसक्यातलं सगळं विचार काढून टाका आधी, आणि मुकाट जेवायचं ना बघू.
अगं आता कसलं जेवतोय? अगं ह्याच्या बातमीनंच पोट भरलं बघ माझं. लेकराला डोळं भरून बघितलं. खरं सांगतो लक्ष्मी, अगं माझ्या पोरानं पान फेडलं बघ. नाही, मी आता ह्या भरल्या घरात नाही डोळ्यातनं पाणी काढत.
हम्म.
पण काय करू अगं, हे आनंदाचा अश्रू आहे, आनंदाचं अश्रू.
किरणच्या शब्दांनी रामजाचं काळीज सुपा एवढं मोठं झालं. आनंद आला तर पारावरच राहिला नाही. दोघंही आता किरणच्या लग्नाची स्वप्न बघू लागली. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर झेललेली दुःख विसरून लक्ष्मी आणि रामजा सुखाच्या सुंदर झुल्यावर झोके घेत असतानाच इकडे पुण्यात किरणही स्थिरावू लागला.
हा, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. हा, तुम्ही फक्त कोटेशन पाठवून द्या. मी ब... अरे तुम्ही इथं?
हाय हॅन्सम,
तुम्ही इकडं कुठं?
हा हा माझ्या मालकांचाच बंगला आहे. इकडे बोलावले असा निरोप होता मला, म्हणून.
तुम्हाला पण?
म्हणजे?
मला पण असाच निरोप होता म्हणून आले मी. पण मालक तर आज लोणावळ्याला गेलेत, इथं कुणीच नाहीये.
अरे वा, नाही कसं, मी आहे ना.
हम्म,
रागावणार नसाल तर एक बोलू का हो?
बोला ना.
मी कंपनीत इंटरव्ह्यूला आलो होतो ना, त्या दिवशी तुम्हाला पाहिलं आणि तुम्ही मला त्याच क्षणी आवडलात.
हो रिअली? पण मला भेटायचा कधी प्रयत्न नाही केलात ते?
नाही म्हणजे तुम्ही तुमचा म्हणजे तुमच्या
ए, ते आहो जाहो आधी बंद कर बघू. मला फक्त स्मिता म्हणून बोलाव किरण.
हा म्हणजे माझं नाव माहिती आहे तुला?
हम्म, आणि तुझी सगळी हिस्ट्री सुद्धा मला माहिती आहे किरण.
वाव,
अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून तू एम बी ए केलंस. अरे तू ज्या कॉलेजमध्ये शिकत होतास ना त्याच कॉलेजात होते मी. तुला माहित असेल, सगळं कॉलेज माझ्यावर फिदा होतं.
<laughs>
पण तुझी आणि माझी साधी नजरानजर सुद्धा झाली नाही.
फॅन्टॅस्टिक. अगं मला आयुष्यात कधीच असं वाटलं नव्हतं की इतकी सुंदर मैत्रीण मला मिळेल. <laughs>
काय किरण, फक्त मैत्रीणच? अरे मी तुझी जीवनसाथी व्हायला सुद्धा तयार आहे.
हा, पण पण काय स्मिता?
पण सगळं पहिल्याच भेटीत बोलून संपवायचंय का?
अगं पण तू
किरण, या बंगल्याच्या पाठीमागं मालकांची मस्त सुंदर बाग आहे. चल तिकडे बसून निवांत गप्पा मारूया आपण.
हे थांब थांब, अगं पण त्यांच्या परवानगीशिवाय?
अरे प्रेमात आणि युद्धात सगळं काही क्षम्य असतं, ऐकलंयस की नाही कधी?
<laughs>
चल तिकडे जाऊया, बघ मला जिंकता येतं का ते.
हा बघणार ना. अगं स्मिता, तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे, काहीही.
खरंच? हे शब्द विसरू नकोस म्हणजे झालं. चल.
किरण आणि स्मिताची ही भेट किरणच्या जीवनाला वेगळीच कलाटणी देणारी ठरली. मग त्यांच्या दररोज भेटीगाठी व्हायला लागल्या. शॉपिंग, हॉटेलिंग, पिकनिक आणि छोट्या छोट्या टूर देखील. स्मिताच्या विश्वात किरण रम्माण झाला आणि इकडे त्याच्या घरी.
ए लक्ष्मी,
जी.
अगं पोरग आहे का काय आहे म्हणायचं? हा, अगं या पोराचा पत्त्याच नाही की अजून.
अहो अहो अहो, नवी नोकरी आहे तिची, ती बी खाजगी कंपनीत.
हं? हं?
जबाबदारीचं काम आहे म्हटलाय ना हो तो, सुट्टी मिळाली नसल.
चल, आईबाची आठवण बी काढाय सवड देत नसत्याला म्हण की. काय सांगतेय?
अहो असं काय करतायसा?
अगं नोकरी लागली म्हणून सांगून गेलाय त्याला. आता किती महिने झालं? चांगलं आठ महिने झालं, आठ महिने.
ओ व्हय, ती बी खरंय म्हणा.
मग आता ह्या आठ महिन्यात दोन दिवसाची रजा बी घावली नसेल होय त्याला. हे आईबा इथं जित्त आहेत का खापल्यात त्याची बी काळजी नाही एका आट्याला. मला सांगतेय.
कोण आता ह्या वक्ताला?
आपला किरण्या तर नक्कीच नसेल. थांब मीच बघतो. हे सावकार हे
<laughs> जय गोपाल जय गोपाल. <laughs> हा, अरबीत काही येत नसते हा रामजामी.
या की
हे बघ, तू पहिल्यांदा माझ्या पेशा कधी मला देणार ते सांग. हा पेशा महत्वाचा रे, मनी डॉलर. हा
सावकार, ते काय आहे ते पोरग यायचीच वाट बघतोय ना अजून.
<laughs> सहा महिने झाले कसली वाट बघतो नी बाबा, वाट बघतो की माझी वाट लावतो. आणि मला पेशा पाहिजे पेशा.
नाही सावकार, काय आहे अहो उद्याच त्याला निरोप धाडतो बघा.
हे बघ, तू निरोप धाड नाही तर काय बी धाड, माझ्या पेशा मला आत्ताच्या आत्ता पाहिजे नाही. काय रे असं काय करते तुम्ही?
होय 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 सावकार, देतो की, असं का करतायसा
लक्षात ठेव, पैसा नाही दिला तर लय वाईट होते मी.
सावकार?
<laughs> जय गोपाल जय गोपाल.
म्हणजे किरण्यानं काय बी पैक धाडलं नाही? तुम्ही तुम्ही रिंग काढून सण करायला लागलायसा?
होय लक्ष्मी, आता तो आला की.
धनी, धनी, माझं किरण्या, ऐक,
लक्ष्मी, अगं अगं काय होते तुला?
धनी, धनी, किरण्या, धनी.
अगं अगं थांब मी जरा, ए थांब थांब थांब, पाणी देतो तुला. थांब, अगं थांब थांब, डॉक्टरकडे जाऊया, थांब.
लक्ष्मीचा विकार या धक्क्यानं बळावला. रामजानं किरणच्या मित्राकडून त्याला हा निरोप पोचवलाही. किरण गावी यायला निघणार त्याच क्षणी स्मिताचा फोन आला आयुष्याच्या सहजीवनाचा निर्णय घेण्यासाठी. स्मितानं त्याच वेळी त्याला एका रम्य ठिकाणी बोलावलं होतं आणि आणि ती एकही शब्द ऐकायला तयार नव्हती.
या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाते.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाते. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
हा थंडगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले,
Smita, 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 <laughs> I love you Smita.
I love you too Kiran.
Smita, असंच प्रेम आयुष्यभर करशील? अशीच साथ आयुष्यभर देशील?
हो, पण तू
स्मिता, अगं मी पहिल्याच भेटीत तुला सांगितलंय ना, मी तुझ्यासाठी काहीही काहीही म्हणजे काहीही करायला तयार आहे.
प्रेमात त्याग सुद्धा करायला लागतो किरण.
<laughs> मी तुझ्यासाठी कशाचाही त्याग करायला तयार आहे.
किरण, प्रेम म्हणजे आगीशी खेळणं आहे, माहितीये ना तुला? अरे इवलासा पतंग केवळ प्रेमाखातर आगीवर झेप घेतो, स्वतः होरपळून मरतो, पण फक्त ज्योतीवरच्या प्रेमासाठी.
स्मिता, मी आगीशीही खेळायला तयार आहे. मी तुझ्यावर मनापासून प्रेम करतो ग, खूप खूप प्रेम करतो. I love you Smita, I love you.
Kiran, आधीच सांगते हं, मी खूप हट्टी मुलगी आहे.
कल्पना आहे मला.
माझ्याशी प्रेम करायचं असेल तर तुझी सगळी नाती विसरून तुला फक्त माझाच बनून राहावं लागेल.
I agree darling. क्षण एक पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणांचा.
किरण, खरंच तुझं माझ्यावर इतकं प्रेम आहे? इतकं प्रेम करतोस माझ्यावर?
घोस.
मग तुला एक सरप्राईज द्यायचंय मला.
Surprise? I love surprises. ए दे ना, दे ना, पटकन दे ना.
आहा आहा आहा, आत्ता नाही, उद्या संध्याकाळी. तोपर्यंत विचार कर. I love you.
Me too darling.
अरे फिरव की बाबा फोन. हा नुसताच काना लावून काय हो बाईस?
तो सध्या संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहे.
का फोन उचलत नाही म्हणायचा त्यो?
अहो तात्या, फोन not reachable आहे.
ते आणि काय असते बाबा?
अ, म्हणजे कसं आहे, इथनं फोन जरी फिरवला तरी त्याला तिकडे तो लागत नाही.
हा अरे बघ की जरा बाबा पुन्ह्यांदा, आणि सांग त्याला तुझी आई पोटातल्या दुखण्यानं तळमळून तळमळून जीव सोडा लागल्या म्हणाव त्याला.
मग सांगू जा त्याला, पोरग पोरग काळजी करल उगाच.
एवढं दुखतंय तरी पोराचीच काळजी. कळ सुस्ती असतो दिसतंय मला, पण तुझं हे दुखणं मला बघवत नाही भाई. आता खरंच लाचार झालोय बाबा मी. त्या जमिनीचा तुकडा असता तर तो एकूण दवाखाना तरी केला असता तुझा. खरंच लाचार झालोय, लाचार झालोय मी, लाचार.
निशा निशा, असं तू काय बी सांगू नकोस बाळा तिला.
हा काकू, तर त्याचा फोन लागत नाही ना हो काकू.
लागला तरी बी असं काय सांगू नकोस, सांगू नकोस बरं लेकरा.
हा ते आणि का आम्ही मेल्यावर काय लोटकं फोडाय माणसं नाहीत होय इथं?
रागावला धनी, रागावला.
अगं कसा आवरू राग सांग की लक्ष्मी, कसा आवरू? अगं तू आजारी नसतीस तर मी एका शब्दाने मी बोललो नसतो, पण नाही, तुझं हे दुखणं मला बघवत नाही ग. भीक नाही मागत मी त्याच्याकडं, हक्क मागतोय माझा हक्क. अगं दोन वेळचं तुकडं नाही मागत मी त्याच्याकडं. देवानं हातपाय दिल्यात मला अजून, मी काय भीक नाही मागत, माझा हक्क मागतोय, हक्क. कळलं
अहो अहो आपलं आपलंच लेकरू आहे ते.
तर?
काळजाची वर काळजालाच असायची.
होय,
तिथं तिथं काय परिस्थिती आहे ते आपल्याला कसं कळायचं धनी.
पाणी पी बघू जरा.
ओय ओय.
लक्ष्मी, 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 खरंच मी मी तुझ्या पुढे काही बोलूच शकत नाही बघ.
स्मिता, ए स्मिता, अगं तू मला काही सरप्राईज देणार होतीस ना?
हम्म. हो.
देणार आहेस ना?
हो ना.
इथे
हो, इथंच. किरण, या कराराच्या शेवटच्या पानावर सही कर.
करार? कसला करार?
या कंपनीनं तुला महिना एक लाख रुपये पगार, कार आणि बंगला दिलाय.
हा स्मिता, अगं पण तू,
तू आधी सही कर.
अगं पण न वाचताच?
म्हणजे तू मला वचन दिलंयस तसं किरण, अगदी कालच. विसरलास?
नाही, मी नाही विसरलो.
That's like a good boy.
मी करतो सही. हेच सरप्राईज ना?
नाही पप्पा, पप्पा प्लीज या.
अगं
हम्म.
मालक तुम्ही?
<laughs> Kiran, this is real surprise. ही माझी एकुलती एक मुलगी आणि माझ्या करोडो रुपयांच्या प्रॉपर्टीची वारस सुद्धा.
स्मिता,
हम्म, कसं वाटलं सरप्राईज?
अरे I am surprise, really surprised.
बेटा किरण, हिनं तुझी निवड केली आहे आणि जावई शोभायला हवा म्हणून तुला पॅकेज सुद्धा दिलंय.
Thank you sir, thanks a lot.
हा, पण या करारातील अटी सुद्धा तुझ्यावर बंधनकारक आहेत.
अट्टी?
<laughs> मी सांगतो. अट क्रमांक एक, तुझ्या जुन्या नात्यातल्या कुणाशीही कुणाशीही तुझा संपर्क येणार नाही, अगदी आई बाप सुद्धा.
स्मिता, स्मिता.
किरण, वचन दिलंयस हं तू मला.
आणि सही सुद्धा केली आहेस. हे बघ, फार विचार करू नकोस, एन्जॉय कर.
हा दिनशा, हा मी थोड्या वेळानं फोन करतो तुला. ठेवतो, ठेव.
नाही, आता तू कुणालाही फोन करणार नाहीस, कुणाचाही फोन घेणार नाहीस स्मिताच्या परवानगी शिवाय.
पण सर, स्मिता,
Okay, is that clear?
Sir,
Bye पप्पा. ए किरण, चल आपल्याला शॉपिंगला जायचंय.
हा
ए तो फोन दे बरं इकडं, इकडं चल.
हा
आजचा दिवस आपण मस्त एन्जॉय करू यार.
हा.
धनी, धनी, ऐक ऐक,
लक्ष्मी, लक्ष्मी, अगं मी काय करू?
सोसत नाही आता.
अगं जीव खात टाकतो मी तुझ्यासाठी लक्ष्मी. अरे दिनशा, अरे दिनशा, अरे हिला दवाखाने न्याय पाहिजे नव्हता.
हा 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 होय, नाही तात्या, चिंता करू नका सर, मी कुणाला तरी बोलवू लागतो तात्या.
जा जा बाबा, एक पाच सहा जण बोलू बाबा.
होय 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 होय.
जरा जरा धीर धर बघू लक्ष्मी. अगं मी जित्ता आहे नव्ह का? तू काळजी करू नकोस, तू काळजी करू नको. हा
नाही, नाही का
अगं जरा धीर धर, अगं धीर धर.
सोसना झालंय.
अगं तू दिनशा आत्ता येईल माणसासनी घेऊन. हे बघ, आता कुणाची वाट बघायची नाही. हा दिनशा, अरे ये बाबा दिनशा, आलास का?
हो गाडी मागू नका. हो अक्का, अक्का, धीर धरा, धीर धरा.
आता हळू.
तात्या, अहो कशी करायची बघा त्या.
लक्ष्मी, अगं लक्ष्मी, लक्ष्मी, अगं अगं दवाखान्यात जाऊया, काळजी करू नको लक्ष्मी. लक्ष्मी, पाणी
नाही, पोराला नावं ठेवू नका.
नाही नाही ठेवत.
अहो पोरं आपलंच आहे ते, आणि आणि पोरं म्हणजे चुकणार. धनी धनी धनी.
लक्ष्मी, लक्ष्मी, अगं अगं असं का करायला? अगं लक्ष्मी, अगं लक्ष्मी, काय केलंस तू? अगं त्या पोराची माया आटली का काय ग लक्ष्मी? अगं मला एकट्यालाच टाकून कुठं गेलीस तू लक्ष्मी? अगं अगं तुझी कूस उजवलीच नव्हती का काय ग लक्ष्मी? माझ्या घरची लक्ष्मी गेली.
तात्या, आता किती वेळ वाट बघायची? पोराला तर फोन लागतच नाही.
अरे आता कुणाची वाट बघायची, कुणाची वाट बघायची सांगा की मला. पैशाच्या लोभापायी नाती विसरणाऱ्या त्या पोराची का पंख देऊन झेप घ्यायला शिकवलेल्या त्या पिलाची? नाही, आता कुणाची बी वाट बघायची नाही. अरे अशा निर्दयी पोरापेक्षा एक पोरगी असती तर तिच्या मांडीवर डोकं ठेवून सुखाने जीव सोडला असता माझ्या लक्ष्मीनं. लक्ष्मी, लक्ष्मी, आता कोण आहे ग तुझं आणि माझं तरी या जगात? होय, आता मीच आता मीच देणार आहे माझ्या लक्ष्मीला अग्नी, मीच देणार. अरे बघा, अरे बघा, कशाला हवा वंशाला दिवा, अरे कशाला हवा वंशाचा दिवा, कशाला हवा? लक्ष्मी.
कोण दाखविल वाट, कोण वाट भोवऱ्यातही जीवन नौका लाटेवरती लाट. गुरुदेवा रे, सांग तुझ्या विण कोण दाखविल वाट.
पाहिलं मंडळी, श्रीमंतीची स्वप्न पाहताना कुणी तरुण जर जन्मदात्या आईबापांनाच विसरू लागला तर? युवक मित्र हो, असं घडता कामा नये, नाहीतर आपलं जगणंच व्यर्थ आहे हे नेहमी लक्षात ठेवा. आणि हेही लक्षात ठेवा की उद्या आपल्यालाही म्हातारपण येणार आहे. मित्र हो, आपल्या आई वडिलांचा आणि वडीलधाऱ्यांचा आदर करा, त्यांना सन्मानानं जगू द्या. त्यांच्या आशीर्वादानंच आपलं जीवन फुललं आहे, फुलणार आहे, हे लक्षात ठेवा.
हॅलो, प्रेक्षकांनी कोणी उठून जायचं नाही. थोड्याच वेळात आपण लहान मुलांचा कार्यक्रम, गाण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण थोड्याच वेळात लहान मुलांचे कार्यक्रम आहे. थोड्यात पावसाच्या.